हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं PP fact safari या चॅनेलमध्ये. दत्त महाराजांनी जिथे प्रत्यक्ष निवास केला आहे असं ठिकाण म्हणजे श्री गिरनार होय. दत्त भक्तांसाठी हे ठिकाण खास आहे. दत्त जयंतीच्या दिवशी तर इथे अनेक भक्तांची मांदियाळी जमते. गिरनार पर्वतावर नवनाथ महाराजांपैकी नेमिनाथ भगवान यांचेही मंदिर आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये याच गिरनार पर्वताशी संबंधित माहिती आणि दत्त महाराजांच्या मंदिराविषयी रहस्यमयी गोष्टी जाणून घेऊयात. भगवान दत्तात्रयांनी आपल्या चिरंतन वास्तव्याने सुशोभित केलेले आणि 12,000 वर्षे तपश्चर्या करून सिद्ध केलेले असे हे girnar parvat आहे, अशी दत्तभक्तांची अनन्य श्रद्धा आहे. भौगोलिकदृष्ट्या गिरनारच्या आसपास लहान मोठे पर्वत आहेत. श्री गिरनार हे भगवान दत्तात्रेयांचे अक्षय निवासस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. गिरनार हे गुजरातमधील जुनागड जिल्ह्यात येते. जुनागड या शहरापासून हे ठिकाण 5 किलोमीटर अंतरावर आहे. girnar parvat चढण्यासाठी 10,000 पायऱ्या चढून जावे लागते. दत्तभक्त इथे दत्तात्रेयांच्या पादुकांचे दर्शन घेण्यासाठी जातात. इथे आल्यावर नेहमी गुरुदेव दत्तांचा निवास असल्याचा प्रत्यय दत्तभक्तांना येतो. girnar parvat हे निसर्गरम्य, वन्य प्राणी, विविध औषधी वनस्पतींनी समृद्ध असा परिसर आहे. ही भूमी योगी सिद्ध महात्मांनी समृद्ध आणि संपन्न आहे. girnar parvat असे पवित्र सिद्धस्थान आहे. इथे अनेक संतांना प्रभू दत्तगुरूंनी साक्षात दर्शन दिले आहे. गिरनार पर्वताच्या पायथ्याला भवनाथ मंदिर, भगवान महादेव मंदिर, मृगीकुंड, लंबे हनुमान मंदिर अशी स्थळे आहेत. इथे श्री शेरनाथ बापू संचलित आश्रम बघण्यासारखे आहे. या आश्रमात अनेक वर्षांपासून अन्नदान सुरू आहे. गुरुशिष्य नाथ परंपरा इथे जपली जाते. लंबे हनुमानासमोर पायवाटेने आत चालत जंगलाच्या दिशेने संत श्री काश्मीरी बापूंचा आश्रम आहे. दत्तगुरूंचे जागृत स्थान गिरनार पर्वतच्या पायऱ्या चढताना सुरुवातीलाच एक कमान लागते. इथून भाविक पायऱ्या चढायला सुरुवात करतात. ज्यांना या पायऱ्या चढणे अशक्य वाटते ते कमानीजवळ डोलीवाले असतात. ते डोलीमधून देखील जाऊ शकतात. डोलीवाले माणसांच्या वजनानुसार पैसे घेतात. 200 पायऱ्या चढून वर गेल्यावर डावीकडे श्री भैरवाच्या मूर्तीचे दर्शन होते. 2250 पायऱ्यानंतर राजा भर्तृहरी आणि गोपीचंद यांची गुहा आढळते. आत गेल्यावर दोन सुबक मूर्त्या दिसतात. पुढे गेल्यावर मालीघाट इथे श्रीरामाचे मंदिर आहे. इथे थंड पाण्याचे कुंड आहे.
2600 पायऱ्यांवर रानकदेवी आईची शीळ आहे. या शिळेवर दोन्ही हातांच्या पंजाचे निशाण आहे. पुढे गेल्यावर 3500 पायऱ्यांजवळ प्रसूतीबाई देवीचे स्थान आहे. इथे संतान प्राप्ती झाल्यावर आपल्या बाळांना घेऊन देवी आईच्या दर्शनास आणि आशीर्वाद घेण्यासाठी भाविक मोठ्या संख्येने येतात. इथून पुढे गेल्यावर दत्तगुफा, संतोषी माता, काली माता, वरुडी माता, खोडियार माता अशी छोटी छोटी मंदिरे आहेत. इथे प्राचीन राजवाड्याचे जैन मंदिर आहे. हे जैन मंदिर 22वे तीर्थंकर नेमिनाथांचे आहे. नेमिनाथांची काळ्या पाषाणाची अतिशय सुंदर आणि सुबक मूर्ती इथे आहे. या ठिकाणी नेमिनाथ साधना करत असायचे. पुढे गेल्यावर जैनांचे पहिले तीर्थंकर आदिनाथांची भव्य प्रतिमा आढळते. इथे उत्तम कलाकुसर केलेल्या जैन मंदिरांचा समूह आहे. पुढे गेल्यावर गौमुखी गंगा म्हणून स्थान आहे. इथे गायीच्या मुखातून गंगेचे पाणी येते. बाजूला गंगेश्वर महादेव आणि बटुक भैरवाचे मंदिर आहे. गौमुखीवरून पुढे गेल्यावर उजव्या बाजूने चढताना 4800 पायऱ्यांवर अंबाजी टूक येते. हे शक्तिपीठ 51 शक्तिपीठांपैकी एक आहे. या ठिकाणी देवी पार्वतीने अंबाच्या रूपात वास्तव्य केले होते. इथे असलेली अंबा मातेची मूर्ती भाविकांचे लक्ष वेधून घेते. देवी आईच्या शक्तीची प्रचिती इथे येतेच. मातेचे दर्शन केल्यावर प्रवास सुखकर होतो. पुढे गेल्यावर 5500 पायऱ्या चढल्यावर श्री गोरक्षनाथ टूक हे ठिकाण आहे, जे या गिरनार पर्वतावरील सर्वात उंच ठिकाण आहे. हे ठिकाण समुद्रसपाटीपासून सुमारे 3666 फुटावर आहे. असं म्हणतात की नेहमीच गुरूंचे स्थान उंचीवर असावे. यासाठी गोरक्षनाथांनी दत्तगुरूंकडे प्रार्थना केली होती की आपले चरणांचे दर्शन मला सतत व्हावे. दत्त महाराजांनी हे मान्य केले म्हणून गोरक्ष शिखर उंचीवर आहे. इथे नवनाथ संप्रदायाच्या गुरु गोरक्षनाथांनी घोर तपश्चर्या केली आणि त्यांना दत्तगुरूंनी साक्षात्कार दिला. आजपर्यंत इथे गोरक्षनाथांचा वावर असल्याचे समजते. इथे बाजूलाच गोरख अखंड धुनी आहे. बाजूलाच पाप पुण्याची खिडकी आहे. या खिडकीतून निघाल्यावर मोक्ष मिळतो असा समज आहे. पुढे शिखरावर जाण्यासाठी 1000 ते 1500 पायऱ्या उतरावे लागते. पुढे गिरनार बापूंची गुहा आहे. इथे भैरवनाथाचे मंदिर आहे. पुढे गेल्यावर दोन मोठ्या कमानी लागतात. उजव्या बाजूच्या कमानीतून 300 पायऱ्या उतरून कमंडलू स्थान आहे. डाव्या बाजूच्या कमानीतून पुढे जाऊन 1000 पायऱ्या चढून gurushikhar आहे.
या गुरु शिखरावर चढताना वेगळाच अनुभव येतो. या ठिकाणी दत्तात्रेयांनी तब्बल 12,000 वर्षे तपश्चर्या केली होती. हे त्यांचे अक्षय निवासस्थान आहे. गुरुशिखरावर खूप छोट्या जागेत म्हणजेच 10 बाय 12 चौरस फूट जागेत भगवान दत्तात्रेयांच्या पादुका आणि एक सुबक मूर्ती आहे. बाजूलाच प्राचीन गणेश आणि हनुमानाची मूर्ती आहे. ही मूर्ती भाविकांचे लक्ष वेधून घेते. इथे एक प्राचीन शिवलिंग आहे आणि एक प्राचीन घंटा आहे. भक्तांचा असा समज आहे की या घंटावर 3 वेळा आपल्या पूर्वजांची नावे एक एक करून घेऊन वाजवल्यावर सर्व पितरांना मुक्ती मिळते. इथे 5000 वर्षांपासून असलेली दैवदुर्लभ देणगी अशी अखंड धुनी आहे. आजही ती धुनी प्रकट होते. या अग्निरूपाने साक्षात श्री दत्तप्रभूच प्रकटतात. दत्त महाराज कोणत्या ना कोणत्या रूपात इथे येतातच असा भाविकांचा समज आहे. आश्रमाच्या मागील बाजूने उतरले की महाकाली गुंफेच्या डोंगराकडे वाट जाते. ही वाट घनदाट जंगलातून आहे. इथे पायऱ्या नसून खडकाळ दगडावरून चालत जावे लागते. गुहेत मातेचा उग्र मुखवटा असलेली मूर्ती आहे. बाजूला असणाऱ्या 2 डोंगरांवर रेणुका माता आणि अनुसुया मातेची मूर्ती आहे. गिरनारच्या बाजूस भव्य दातार पर्वत आहे. या पर्वतावर चढण करताना 3000 पायऱ्यावर दातार भगवानांचे वास्तव्य आहे. या पर्वतावर चढणे अवघड आहे. ज्या लोकांना 10,000 पायऱ्या चढून जाणे शक्य नाही त्यांच्यासाठी रोपवेची फॅसिलिटी अवेलेबल आहे. गिरनार रोपवे हा आशियातील सर्वात लांब रोपवे आहे. या रोपवेने आपण अंबाजी माता मंदिरापर्यंत पोचतो, त्यामुळे 5000 पायऱ्या चढायचा प्रश्नच उरत नाही. गिरनार पर्वताच्या पायथ्यापासून चालायला सुरुवात केली तर 5000 पायऱ्या चढून अंबामाता मंदिरापर्यंत येण्यासाठी 4 तासाचा वेळ लागतो, पण या रोपवेमुळे हे अंतर 7 मिनिटात पूर्ण करता येते. आणि हा रोपवे सर्व वयोगटातील लोकांसाठी सुरक्षित आणि सोयीस्कर आहे. वृद्ध, लहान मुले यांच्यासाठी हा रोपवे एकदम बेस्ट आहे. या रोपवेचे तिकीट 700 रुपये आहे आणि 5 ते 10 वयोगटातील मुलांसाठी भाडे 350 रुपये आहे. या रोपवेमुळे आपला वेळही वाचतो आणि 5000 पायऱ्याही चढाव्या लागत नाही. डायरेक्ट आपण अंबामाता मंदिरापर्यंत पोचतो. तिथून पुढे आपण गोरखनाथ मंदिर आणि गुरुशिखरापर्यंत चालू शकतो.
girnar parvat उजव्या हाताला ठेवून त्याची परिक्रमा केली जाते. गिरनारच्या भोवती घनदाट जंगल आहे. या जंगलात फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या आज्ञेशिवाय अनुमती मिळत नाही. फक्त परिक्रमेच्या कालावधीत इथे 5 दिवसांसाठी भाविकांना प्रवेश देण्यात येतो. गिरनार पर्वताची परिक्रमा केल्यावर सर्व पापांचा नाश होतो आणि पापांपासून मुक्ती मिळते, म्हणून मोठ्या संख्येने भाविक इथे परिक्रमा करतात.
girnar parvat हा एका चिरनिद्रेत झोपलेल्या साधूसारखा भासतो आणि जे महाराजांचे gurushikhar आहे ते या झोपलेल्या साधू पुरुषाच्या कपाळावर मधोमध म्हणजेच आज्ञाचक्रावर आहे. थोडक्यात काय तर गिरनारची पहिली पायरी जिथून सुरुवात होते ते मूलाधार आणि gurushikhar चढून मंदिरात प्रवेश झाला की आज्ञाचक्र असा हा प्रवास होतो. पहिल्या 7500 पायऱ्यापर्यंत बहुतेक लोकांना त्रास होतो. इथे 10,000 पायऱ्या चढून जावे लागते आणि प्रत्येक पायरीवर आपल्यातील दुर्गुणांना सोडून पुढच्या पायरीवर पाऊल टाकायचे असते. काम, क्रोध, मत्सर अशा सर्व दुर्गुणांचा त्याग करून शेवटच्या पायरीपर्यंत चढायचे असते. गुरुशिखरावर गेलो की एकदम विचारशून्य आणि नतमस्तक होऊन आपण महाराजांकडे फक्त पाहत राहतो आणि डोळे भरून त्यांचं दर्शन घेतो. फक्त महाराजांच्या चरण पादुका आणि दत्तगुरूंची हसरी मूर्ती दिसत राहते. ज्याची जशी साधना तसे त्याला अनुभव येतात. उच्च कोटीच्या साधकांना पादुकांवर साक्षात नीलमणीसारखी कांती असणाऱ्या आणि चंपाकळीसारख्या कोमल आणि तेजस्वी असे गुरुदेव दत्त महाराजांचे दर्शन होते. मग दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, मीतुपणाची झाली बोळवण, एकार जनार्दनी श्री दत्त ध्यान हे अगदी अनुभवण्यास मिळते. म्हणजेच मानवी जन्म सार्थकी लागतो. मृगीकुंड. महाशिवरात्रीला इथे 5 दिवसांची जत्रा भरते, जिथे मृगीकुंड आहे. शिवरात्रीच्या मेळ्याला या कुंडाजवळ भगवान महादेव मंदिराच्या दर्शनाला 10 ते 12 लाख लोक जमा होतात. मृगीकुंडातील सिद्धांचे स्नान हे यातील प्रमुख आकर्षण असते. अशी एक आख्यायिका आहे की स्वयं महादेव या कुंडात स्नानासाठी येतात. मृगीकुंडामध्ये हे नागा साधू स्नानाला जेव्हा उतरतात त्या साधूंमध्ये असा एक साधू असतो की जो मृगीकुंडात डुबकी मारल्यावर बाहेर येत नाही, अंतर्धान पावतो. तोच हा स्वयं शिव असतो असा भाविकांचा समज आहे. गिरनारवर दत्त महाराजांची तपस्या चालू होती त्यावेळी प्रचंड दुष्काळ पडला. सामान्य जीवांचे प्रचंड हाल होऊ लागले. हा दुष्काळ बरेच दिवस होता. शेवटी माता अनुसुईला हे बघवेनासे झाले आणि त्या गिरनारवर दत्त महाराजांना तपस्येतून जागृत करायला आल्या. दत्तगुरू तपस्येत लीन होते. मातेने त्यांना जागृत करायला प्रारंभ केला आणि दत्तगुरू तपस्येतून जागृत होताना त्यांच्या कमंडलूला धक्का लागला आणि ते कमंडलू खाली पडले. खाली पडल्यावर त्याचे 2 भाग झाले. एक भाग जिथे पडला तिथे गंगा अवतीर्ण झाली आणि दुसरा भाग जिथे पडला तिथे अग्नी उत्पन्न झाला. तेव्हापासून दुष्काळ संपुष्टात आला. ते तीर्थ आणि अग्नी अजूनही गिरनारवर उपस्थित आहे. आता तिथे छोटासा आश्रम निर्माण झाला आहे.
दर सोमवारी सकाळी 5:30 ते 6च्या दरम्यान या धुनीवर पिंपळाची लाकडे ठेवण्यात येतात. कापूर, रॉकेल, काडीपेटी यांचा अजिबात वापर न करता ही धुनी आपोआप दत्तकृपेने प्रज्वलित होते. हा सोहळा अतिशय बघण्यासारखा असतो. त्यामुळे रविवारी रात्री गिरनार चढायला सुरुवात करून बरेच भाविक पहाटे कमंडलू कुंड इथे हजर होतात. लाकडाने आपोआप पेट घेतला की अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्तचा गजर सर्वांच्या मुखातून होऊ लागतो. मग नैवेद्य वगैरे दाखवून सर्वांना जवळून दर्शन घेण्यासाठी आतमध्ये सोडतात. कमंडलू कुंडाचे पाणीच तिथे सर्व गोष्टींसाठी वापरले जाते. मुख्य कुंडातून इतर कुंडात ते पाणी साठवले जाते. आश्रमाच्या वतीने सकाळी 7 ते रात्री 8पर्यंत अखंड अन्नदान चालू असते. चहासुद्धा आश्रमातर्फेच उपलब्ध करून देतात. 10,000 पायऱ्यावर चहा, पूर्ण जेवण उपलब्ध करून देणे हे अतिशय कठीण आहे. प्रचंड वारा, कडक ऊन, धुवाधार पाऊस अशा अतिशय विपरीत परिस्थितीत हे सर्वजण विना मोबदला अहोरात्र सेवा बजावत असतात. कमंडलू कुंड, अखंड धुनी आणि आश्रम यांची महती वर्णन करावी तेवढी कमीच आहे. वर्णन करण्यास शब्द अपुरे पडतात. एकदा तरी गिरनारवर जाऊन हा अनुभव प्रत्येकाने घ्यावाच. प्रत्येकाने आयुष्यात एकदा तरी गिरनारवर जाऊन दत्त महाराजांचे दर्शन घ्यावे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जय गिरनारी.